माउंट अबूच्या राजयोगिनी उषा दिदी यांच्या उपस्थितीत पार पडला सोहळा. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अंजनगाव सुर्जी सेवा केंद्र संचालित लोटस हाऊस ओपनिंग सेरेमनी व लोकार्पण सोहळा माउंट आबूच्या राजयोगिनी तथा राजयोग शिक्षिका उषा दिदी तथा राजयोगिनी अकोला वाशिमच्या मुख्य संचालिका रुक्मिणी दिदी, खासदार बळवंतजी वानखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्यासाठी ठाणेदार प्रकाश अहिरे, सचिन कसबे तर RTO वैभव गुल्हाने व मुख्य संचालिका दुर्गा दिदी यांच्या उपस्थितीत प्रमुख मान्यवरांना ओम शांती शाखेच्या ब्रह्माकुमाराकडून फेटे बांधून पुष्पगुच्छ व शिवबाबा ज्ञानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. खासदार बलवंत वानखडे यांनी अंजनगाव नगरीत ज्ञानप्रसारातील या लोटस भवनाची भर पडली असून निश्चितच शिवबाबाच्या परिवारामुळे शिवमय परिसर निर्माण होऊन भगवंतावर श्रद्धा ठेवत स्वकल्याणाचा मार्ग दाखवणाऱ्या ओम शांती शाखेची व गजेंद्रभाईंची प्रशंसा केली. प्रकाश अहिरे यांनी सुद्धा ब्रह्माकुमारीचे या ज्ञानाच्या प्रसाराने सगळीकडे शांतमय जीवन जगण्याचा व प्रभुप्राप्ती ज्ञानसागराचा लाभ सगळ्यांनी घ्यावा असे सांगत शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातील सेंटरच्या संचालिका ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारी तसेच उषा दिदी, वंदना दिदी, लीना दिदी, रश्मी दिदी, वैशाली दिदीसह हिवरखेड सेंटर करून वासुदेवभाई, प्रकाशभाई, पत्रकार बाळासाहेब नेरकर, गजानन पिंजरकार, राऊत गुरुजी ढोकणे, गजानन रेखाते यांच्यासह असंख्य मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अंजनगाव सुर्जी.